आज मुंबईला जात असताना वाटेमध्ये आमच्या धनगर समाजाचे मेंढपाळ बांधव यांची रावटी मायणीमध्ये पडलेली दिसली. मेंढपाळाचं जीवन अतिशय खडतर आहे. दिवसभरामध्ये सकाळी वाड्यावरून मेंढ्या सोडल्याच्या नंतर संध्याकाळी परत वाड्यावर यायचं म्हटलं तर किमान 30 ते 35 किलोमीटर आमचा मेंढका चालतो आणि वर्षातले 10 महिने, कमीत कमी 8 महिने आणि जास्तीत जास्त 10 महिने मेंढपाळ हे भटकंती करत असतात. कोल्हापूर जिल्ह्यातली तर परिस्थिती अशी आहे, 12च्या 12 महिने हे मेंढपाळ मेंढ्याच्या मागं या गावातनं त्या गावात फिरत असतात. आता पूर्वीची जी मेंढपाळांची पद्धत आहे, घोड्यावरती ओझं टाकायचं आणि तिथं कोकरी असतील, सगळं या पालाचं सगळं साहित्य असेल, धान्य असेल, लहान मुलं असतील, कुत्री असतील, कोंबडी असतील, ते घोड्यावरती टाकायचं आणि घेऊन जायचं. सरकारकडे मी सातत्यानं मागणी अशी करतोय की मेंढपाळांच्या बाबतीमध्ये सरकारनं एक वेगळं धोरण आणलं पाहिजे. तर त्यामध्ये आमची मागणी अशी आहे की एक ट्रॅक्टर जो 50 HPचा असेल आणि त्यामध्ये ही जे आमचे कागलचे मेंढपाळ आहेत आणि त्या मेंढपाळ बांधवांनी अत्यंत आयडियल पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं या ट्रॅक्टरची ट्रॉली बनवलेली आहे. त्या आमच्या लखमाताई आहेत, आता त्या इथं वाड्यावरती होत्या. खाली इथं लहान लहान कोकरी किंवा आजारी पडलेली मेंढरं इथं ठेवता येतील, आतमध्ये स्वयंपाक करण्यासाठी जळण वगैरे आहे आणि वर एक कप्पा केलाय, त्यामध्ये साहित्य ठेवता येईल. तर सरकारकडे माझी अशी मागणी आहे की पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं 75% अनुदानावरती आमच्या मेंढपाळांना अशा पद्धतीचा ट्रॅक्टर उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून त्यांची जी हेळसांड होते किंवा त्यांना दिवसभरामध्ये जो त्रास सहन करावा लागतोय तो होणार नाही. हा ट्रॅक्टर दिल्याच्या नंतर त्याच्यावरती सोलार पॅनेल लावून इथं संध्याकाळी वाड्यावरती उजेडाची व्यवस्था करता येईल. आता ह्या बाजूला सर्व कोकरी आहेत, जे रानामध्ये जात नाहीत त्यांना इथं बांधूनच खायला घालावं लागतं. आता ह्या बाजूला जे पाल आहे तिथं काही सुविधा नाहीत, अत्यंत उघड्यावरती. आता लहान बाळ इथं झोपलेलं आहे, अत्यंत उघड्यावरती हा संसार आहे. हे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत, यांच्याकडं बऱ्यापैकी हे पाल तर व्यवस्थित आहे, परंतु माणदेशातला जो मेंढपाळ आहे त्यांच्याकडं अशा पद्धतीचं पाल सुद्धा नाही. आता हा एक ट्रॅक्टर झाला, तिकडे एक दुसरा वाडा आहे तिकडच्या बाजूला आणि तो पण ट्रॅक्टर अत्यंत व्यवस्थितपणे त्याची बांधणी करून घेतलेली आहे. तिथं पण कोकरा पुढं सगळे त्या पालामध्ये बसवलेले आहेत. तर मायबाप सरकारकडं माझी एवढीच विनंती आहे की मेंढपाळांच्या जीवनामध्ये बदल व्हावा आणि त्यांच्या या व्यवसायामध्ये आधुनिकीकरण यावं, नाविन्य काहीतरी त्यांच्या या व्यवसायामध्ये यावं, अशा पद्धतीची सरकारनं धोरणं राबवली पाहिजेत. सरकार तर मेंढपाळांच्या बाजूने प्रयत्न करतंय, परंतु आज मला इथं जाताना हा वाडा दिसला आणि त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून एक नवीन ट्रॅक्टरची व्यवस्था या व्यवसायामध्ये केलेली आहे. तर मी स्वतः पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे भेटून तर करणारच आहे, परंतु माननीय पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई यांनी या सगळ्या बाबतीमध्ये एक चांगलं धोरण आणावं.